कन्नड धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील हतनूर टोलनाका बंद करावा या मागणीसाठी maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं सोमवारी या टोल नाक्यावर चार तास ठिय्या आंदोलन करण्यात आलं.
इतर टोलनाक्यामधील अंतर साठ किलोमीटर असताना हतनूर ते करोडी टोलनाक्याचं अंतर केवळ चार हजार तीनशे चार किलोमीटर अंतर आहे. केवळ कन्नड शहरातून जाणाऱ्या वाहनधारकांकडून टोल वसुलीसाठी तो उभारल्याचा आरोप मनसेनं केला आहे. हा टोल नाका बंद करावा या मागणीसाठी सोमवारी सकाळी अकरा वाजता मनसे नेते दिलीप धोत्रे, जिल्हाध्यक्ष वैभव मिटकर यांच्या मार्गदर्शनाखाली हतनूर टोल प्लाझा येथे चार तास ठिय्या आंदोलन केलं. त्यानंतर महामार्ग प्राधिकरणाचे मुख्य व्यवस्थापक अभियंता संघर्ष मेश्राम, अभियंता प्रदीप पा कांबळे यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेतले. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष अनिल शेळके, शहर अध्यक्ष शशांक महादाने, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब थेटे, संतोष खेळवणे, अभिषेक शिंदे, अशोक जाधव आदींची यावेळी उपस्थिती होती. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.